इंडिया आघाडीमध्ये आम्हाला देखील समाविष्ट करून घ्या असे देखील आता एमआयएमनी म्हटले आहे. त्यामध्येच आता एमआयएमला इंडिया आघाडीमध्ये सामील करून घेण्यात यावे. महाराष्ट्रात माझा पक्ष हा काँग्रेस पक्षापेक्षा मोठा आहे. महाराष्ट्रात एमआयएमचा एक खासदार आहे, काँग्रेसचा एकही खासदार नाही. भाजपला हरवण्यासाठी पुन्हा एकदा मी प्रस्ताव देत आहे, इंडिया आघाडीत आम्हाला सामील करून घ्यावे असे इम्तियाज जलील यांनी म्हटलं आहे.
आघाडी संदर्भात आता रेलचेल सुरू झालेली आहे. एमआयएमची काय भूमिका आहे?
नाही, एमआयएम ची आमची तयारी आहे की कोणी आलं तर बरं, नाही आलं तरीही बरं, अजून बरं. पण काय आहे की जेव्हा निवडणूक येते ना, तर आमच्यावर हे आरोप, विशेषकर जे सो कॉल्ड सेक्युलर पार्टीज आपल्याला म्हणायचं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, ते आम्हाला की नाही एमआयएम आली तर भाजपला हे फायदा होतो. तर मी त्यांना ऑफर केली होती की तुम्हाला असं वाटत असेल तर आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे. पण आज काँग्रेसपेक्षा माझी पार्टी मोठी आहे महाराष्ट्रामध्ये, मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो, कारण काँग्रेसचा एकही खासदार लोकसभेमध्ये नाही आहे, शून्य आहे त्यांची ताकद, आणि एमआयएमचे एक खासदार आहे, मग त्यांच्यापेक्षा जास्त, तर त्यांनी माझ्याकडे यायला पाहिजे खऱ्या अर्थाने की तुम्ही आम्हाला घेतो का सोबत घेतो. तरीसुद्धा आपल्याला भारतीय जनता पार्टीला पराभव करायचा असेल तर मी पुन्हा एक दोन वर्षापूर्वी मी असा प्रस्ताव दिला होता, काही प्रतिसाद आला नाही होता. मी पुन्हा त्यांना हे सांगितलेलं आहे की आपल्याला भारतीय जनता पार्टीला पराभव करायचंच असेल तर सगळं जे घटक आहे त्यांना सोबत घेऊन चाललं तर बरं होते. आता त्यांच्यावर निर्भर आहे, मी चेंडू टाकलेला आहे, आता त्यांचं काय उत्तर येतील ते बघू आपण.